सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तुमच्या सेवेत आले credit card bill payment services. आपण कमीत कमी टक्केमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून देतो. आपल्याकडे स्वाईप केल्यानंतर बँकेचा अतिरिक्त 1 रुपया चार्ज लागत नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर क्रेडिट कार्डचं बिल भरून कार्ड रिन्यू पण करून दिलं जातं. आपल्या महाराष्ट्र राज्यात 14 शाखा आहेत cash flow bill payment services म्हणून. कॅश फ्लो क्रेडिट कार्ड क्षेत्रात आपले तब्बल 10,000+ समाधानी ग्राहक आहेत. Cash flow credit card services पूर्ण सुरक्षित आहेत.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर येथे सोमवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे विद्यार्थी विकास मंडळ अंतर्गत नव उद्योजकता मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून सिन्नर शहरातील प्रसिद्ध उद्योजक मारुती कुलकर्णी, सीईओ रेक्टिफाईस कॅपॅसिटर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्थेचे संचालक जयंत बाबूजी आव्हाड यांनी भूषवले. यावेळी संस्थेचे संचालक समाधान गायकवाड, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले तसेच उद्योजक प्रकाश शेंडगे, सानप सर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या कार्यशाळेसाठी महाविद्यालयातील वरिष्ठ विभागातून एकूण 200 विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना उद्योजक मारुती कुलकर्णी यांनी प्रत्येक विद्यार्थ्याने स्वतःचा व्यवसाय स्थापन करून उद्योजक बनवणे ही काळाची गरज असल्याचे प्रतिपादन करत अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून स्वतःला एक यशस्वी उद्योजक म्हणून घडवले असे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले. तसेच संस्थेचे संचालक समाधान गायकवाड यांनी देखील विद्यार्थ्यांचे या कार्यशाळेमध्ये सहभागी झाल्याबद्दल कौतुक केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले यांनी देखील सर्वांना या कार्यशाळेसाठी शुभेच्छा दिल्या. तर आपल्या अध्यक्षीय मनोगतातून जयंत बाबूजी आव्हाड यांनी देखील विद्यार्थ्यांनी आजच्या स्पर्धात्मक युगात एक यशस्वी उद्योजक बनण्याची जिद्द ठेवली तर विकसित भारताचे स्वप्न दूर नाही असे नमूद केले. या निमित्ताने उद्योजक मारुती कुलकर्णी यांनी महाविद्यालयास अचिव्हर्स ऑफ महाराष्ट्र या पुस्तकाची प्रत भेट म्हणून दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर ज्योती गायकवाड यांनी केले, तर सूत्रसंचालन क्रीडा विभाग प्रमुख अमोल आव्हाड यांनी केले. सांस्कृतिक विभाग प्रमुख पूनम कुटे यांनी आभार व्यक्त केले. या कार्यशाळेसाठी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून मार्गदर्शन करताना जयंत बाबूजी आव्हाड यांनी सांगितले की सरकारी नोकऱ्या फार मोठ्या प्रमाणात उपलब्ध नाही. कॅलरीजच्या युवक युवतींनी आता सरकारी नोकऱ्यांव्यतिरिक्त स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्याच्या कसोशीने प्रयत्न करावे असे प्रतिपादन जयंत बाबू आव्हाड यांनी केले. त्यासाठी देशाच्या मोदी सरकार यांनी Startup India and Up India, Skill India अशा वेगवेगळ्या प्रकल्प त्यांनी सुरू केले आहेत. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर येथे आज दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे व विद्यार्थी विकास मंडळ अंतर्गत या महाविद्यालयामध्ये एक उपक्रम घेण्यात आला. हा उपक्रम होता नव उद्योजकता मार्गदर्शन कार्यशाळा. या उपक्रमातून आपण विद्यार्थ्यांना नवीन उद्योजक कसे बनायचे यासाठी काही मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित केले होते. त्यासाठी आपल्याला प्रमुख वक्ते म्हणून माननीय श्री मारुती कुलकर्णी सर उपस्थित राहिले आणि त्यांनी विद्यार्थ्यांना अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं. यातून विद्यार्थी नक्कीच काहीतरी नवीन शिकतील आणि फक्त नोकरीकडे न वळता स्वतःचा उद्योगसुद्धा स्थापन करतील या दृष्टीने हा उपक्रम घेण्यात आला. महाविद्यालयातील सर्व शिक्षकांचं यासाठी सहयोग लाभला. तसेच महाविद्यालयाचे आदरणीय प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले सर यांनी देखील या उपक्रमासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या, सहकार्य केले, तर त्याबद्दल त्यांचेही मी आभार व्यक्त करते. धन्यवाद.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर आज महाविद्यालयामध्ये नवउद्योजकता कार्यशाळा राबवण्यात आली. त्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून मारुती कुलकर्णी, माननीय श्री मारुती कुलकर्णी सर आले होते. त्याचबरोबर आमचे संचालक मंडळ माननीय श्री समाधानजी गायकवाड साहेब तसेच संस्थेचे संचालक माननीय श्री जयंत बाबूजी आव्हाड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये 200 ते 250 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये विद्यार्थ्यांना उद्योजक कसं व्हावे याचे धडे मिळाले आणि त्या संदर्भात माननीय श्री मारुती कुलकर्णी सर यांनी त्यांनी कसं उद्योजकांमध्ये कसे आकडे अडचणी आल्या आणि कशा पद्धतीने ते सक्सेस झाले याचे थोडे उदाहरणं, रिअल उदाहरणं विद्यार्थ्यांना दिले आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीमध्ये त्यांनी थोडासा हातभार लावला. याबद्दल मी माननीय श्री कुलकर्णी साहेब यांचे महाविद्यालयाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि अशाच कार्यशाळा महाविद्यालयातर्फे विद्यार्थ्यांसाठी राबवल्या जातील एवढे बोलून थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. आज VN Naik कला वाणिज्य महाविद्यालय इथं नवउद्योजकता ह्या त्याची कार्यशाळा यासाठी येण्याची संधी मिळाली आणि या संधीमध्ये विद्यार्थ्यांशी संवाद साधण्याची पण मला खूप संधी मिळाली. आज भारतामध्ये नोकऱ्यांसाठी वातावरण अनुकूल नसताना आपल्याला दुसरा पर्याय काय, तर उद्योजकता हा त्याच्यावरचा जो उपाय आहे आणि त्याच्यासाठी युनिव्हर्सिटी लेवलपासून संपूर्ण सगळीकडं जे काही जागृतीचं वातावरण निर्माण करायचं काम चालू आहे, त्याच्यामध्ये आज मला इथं बोलवण्यात आलं होतं आणि उद्योजकता या विषयावरती उद्योजक कसा असला पाहिजे, कसा घडतो, काय तो घडण्यासाठी काय करायला पाहिजे याच्या काही छोट्या छोट्या टिप्स माझ्याकडून मी द्यायचा प्रयत्न केला आणि त्या निश्चित सगळ्यांना आवडल्या असतील आणि त्यातून काही उद्योजक घडायची शक्यता निर्माण होण्याची शक्यता आहे असं निश्चित मला वाटतं. कारण इथला जो काही ऑडियन्स होता त्या ऑडियन्स साधारण एक तासाभरामध्ये अर्ध्या पाऊण तासाचं जे काही मन लावून ऐकण्याची जी एक रिस्पॉन्स होता तो मला फार आवडला. आणि इथले शिक्षक आणि इथले सगळे प्राचार्य सर हे खूप मेहनत घेताना दिसले आणि असंच त्यांनी मेहनत घ्यावी तर आपला समृद्ध भारत, सशक्त भारत हा निश्चित होण्याचा आपल्याला लाभ मिळणार आहे. आणि हे कार्य त्यांचं अविरत चालू राहू या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
VN Naik शिक्षण संस्थेच्या आडवा फाटा येथील कॉलेजमध्ये आमच्या ह्या शाखेचे प्रिन्सिपल पखाले सर यांच्या मार्गदर्शनाखाली नव उद्योजकता मार्गदर्शन कार्यशाळा हा उपक्रम या ठिकाणी आज राबवला गेला. खरं तर राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो, नोकऱ्या ह्या फार मर्यादित आहे. प्रत्येकाला नोकरी मिळू शकत नाही. मग युवकांनी आणि युवतींनी पुढे करायचं काय, तर त्यांनी उद्योग व्यवसाय याकडे वळलं पाहिजे. यासाठी आज आम्ही मारुतीराव कुलकर्णी हे सिन्नर शहरातले अतिशय नामांकित आणि प्रसिद्ध असे उद्योगपती यांना विद्यार्थ्यांना मार्गदर्शनासाठी इथे बोलवलं. मारुतीराव कुलकर्णी हे मागच्या अनेक वर्षांपासून यशस्वी उद्योजक म्हणून नावारूपाला आलेले आहेत. मळेगाव येथील कंपनीमध्ये त्यांनी शेकडो कर्मचारी त्या ठिकाणी कामाला लावलेले आहेत. उद्योग व्यवसायाव्यतिरिक्त सामाजिक भानसुद्धा त्यांनी राखलेलं आहे. एका शिक्षण संस्थेचे ते अध्यक्षसुद्धा आहेत आणि असा हा यशस्वी माणूस यांना आम्ही आज विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी बोलवलं. जवळपास 250 ते 300 विद्यार्थी त्यांच्या मार्गदर्शनासाठी उपस्थित होते. मारुतीराव हे केवळ यशस्वी उद्योजकच नाही तर दिलदार मनाचं व्यक्तिमत्व. संजीवनी शाळेला उभं करण्यासाठी त्यांनी स्वतःच्या खिशातून 2 कोटी रुपये त्या शाळेला देणगी दिली. असे हे महान व्यक्तिमत्व आमच्या कॉलेजला, आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शक म्हणून लाभले. आम्ही मारुतीराव कुलकर्णी यांचे मनापासून आभार मानतो. अशाच प्रकारच्या उपक्रमांना आमच्या या संस्थेमध्ये ते वारंवार हजेरी लावतील आणि आमच्या विद्यार्थ्यांना यापुढेही मार्गदर्शन करतील अशा प्रकारची अपेक्षा त्यांच्याकडून ठेवतो आणि थांबतो. जय हिंद.